नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि खूप जास्त कडाक्याची थंडीसुद्धा पडायला लागलेली आहे आणि अशा वातावरणात आपल्याला जर कोणी मसाल्याचा गरमागरम चहा बनवून दिला तर मजा काही औरच. म्हणूनच आज आपण बघतोय मसाल्याचा चहा कसा बनवायचा. तर इथे मी 2 कप दूध घेणार आहे. गॅस लावून घेऊया. आता आपण याच्यामध्ये घालूया 2 चमचे भरून चहा पावडर. आता चहा आपण उकळून घेऊया. आता चहाला उकळी येईपर्यंत आपण इथे खलबत्त्यात थोडं अद्रक कुटून घेऊया. चहाला उकळी यायला लागली की गॅस बारीक करायचा. खलबत्त्यात कुटलेला अद्रक घालायचं. इथे मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, आपण ते सुद्धा घालूया. इथे मी 2 वेलची ते सुद्धा थोडेसे कुटून घेतलेले आहेत, ते घालूया. आता छान मस्त ढवळून घेऊया. आता याच्यामध्ये 2 चमचे साखर घालूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मला कमी गोड चहा आवडतो म्हणून मी साखर कमी टाकलेली आहे. आता हे छान 1-2 मिनिटं उकळून घेऊया. गॅस थोडासा मोठा करूया. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि अशा 2-3 उकळी काढून घ्यायच्या. चमच्याने हलवून घ्यायचा आणि छान 1-2 मिनिटं गॅस बारीक करून 1-2 मिनिटं उकळी काढून घ्यायची. आता इथे मी 1-2 मिनिटं उकळी काढून घेतलेली आहे. गॅस बंद करूया आणि आता आपण चहा सर्व करूया. इथे मी चहासोबत बाजूला कांदा पोहे सुद्धा ठेवलेले आहेत. थंडीच्या दिवसात तुमचा सर्दी, खोकला, जुकाम सर्व काही निघून जाईल असा मसाल्याचा चहा पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.